हा मग बापरे बाप, गर्दी बघा, तुम्हाला गर्दी दाखवते मी आता मध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हाय. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत आपल्या धुळे शहरातल्या अशा मंदिरात जिथे गेला ती आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हो मंडळी, आज आम्ही आलो होतो आपल्या धुळे शहरातील छान अशा इच्छापूर्ती गणपती मंदिरात आणि आल्या ते गर्दी बघा, किती तुफान गर्दी होती आज, अंगारकी होती म्हणून.
आणि तो
अरे बाप, अवतार तर बघा आमचे. आणि गर्दी प्रचंड, गर्दी प्रचंड, कारण की आज मंगळी पण पडलेली आणि संकष्ट चतुर्थी ना, आज मंगळी पडली, त्याच्यामुळे आज गर्दी बघा तुम्ही, भयान आहे गर्दी, भयान. आम्ही पोहोचलो आणि आमच्यासोबत महान लोक आले आज. कोण? साक्षात प्रतीक डोले उर्फ गोलू. करतच राहून गेली, आमच्या घरचे चालले गेले पुढे. हे प्रवेशद्वार आहे ना, ते तुम्हाला दाखवायचं होतं. 1995 साली मंदिराची स्थापना झाली आणि संकष्ट चतुर्थी असेल, प्रत्येक चतुर्थीला गर्दी असते, पण आज संकष्ट चतुर्थी मंगळी पडली, त्याच्यामुळे भयान गर्दी, पूर्ण यात्रेचं स्वरूप आहे आणि ते मी तुम्हाला सगळं दाखवेल आज. फुल यात्रा भरली ना रे गोलू. आम्ही मागच्या चालवतो ना, इथे गाडी लावून दिली ती. गर्दी जबरदस्त, आवाज पण येतो बँडचा वगैरे कसला तरी. मी है ना. <laughs> बापरे, पूर्ण यात्रेचं स्वरूप आहे बघा. चला, घेतल्या का दुर्वा? हे पुढून घेताय वाटतं. थांब, आम्ही येतो पुढे. मी दर्शन घ्यायला जाणार होतो तोवर भेटले आम्हाला ओळखीची मंडळी, जी आपले व्हिडिओ पण बघतात. आता त्यांच्याशी थोडं बोलू. हाय.
सखी ब्युटी पार्लर, परिवहन कॉलनी.
बघ, ॲडव्हर्टाईज करून घे
सखी ब्युटी पार्लर, परिवहन कॉलनी.
नक्की भेट द्या.
या नक्की.
कितीला आहे का नारळ घेतलं का? हा मग तुम्हाला काय इथे एवढं दूर फ्रीमध्ये पाहाल, कमी पाहाल, मग तेच राहील ना. आज संकष्टी तर तुला 40 रुपयाला भेटेल.
<laughs> झालं का दर्शन?
हो, इच्छापूर्ती गणपतीचं दर्शन झालं. आमचा बिशी ग्रुप आहे, बिशी पण फोडली गेली आमची आणि त्यात बिशी माझीच लागली.
<laughs> अरे वा वा, अभिनंदन तुमचं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा पावला तुम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो बाय बाय. मम्मी बाहेर तर 30-35 ला भेटतच ना, एवढं दूर आल्यावरती मग आता नाही तर कधी करतील ते बिचारे बिझनेस. गोलूने पण घेतलाय दुर्वा वगैरे, कोणाच्या तरी पडलाय, जाऊ दे घे ना.
नाही नाही, रस्त्यात नको ना.
हा ठीक आहे. <laughs> ओके. मंडप वगैरे टाकला आज. वाटलं पण नव्हतं की एवढे लोक ओळखतात मला, बरेचसे ओळखीचे लोक भेटले आज. हा त्यांनी बघितलं माझे व्हिडिओ, ते म्हणे तुमचे व्हिडिओ बघतो, तुम्ही Khandeshi Mulgi ना, एकदम मस्त वाटतं. <laughs> दरवेळी ना अशी लाईन, प्रत्येक वेळी तुम्ही येणार ना एवढी गर्दी नसते, त्याच्यामुळे ना असे बॅरिगेट्स वगैरे पण नसतं लावलेले. आज लावण्यात आलेले आहे कारण की गर्दी खूप आहे, संकष्टी आहे, मंगळी आहे आणि पडलेली. तर आपण आता लाईनीत जाऊन दर्शन घेऊ. मंदिरात मध्ये दर्शन घेता येईल का माहिती नाही, कारण की असं ते व्हिडिओ काढू देत नाही. जर गर्दी नसेल तर तुम्ही येऊ शकता आणि व्हिडिओ काढू शकता तेव्हा.
पाण्याचे स्टँड आहे. पाणी प्यायल्यानंतर नळ पूर्णतः बंद करा.
आता आपण चाललोय मध्ये. बापरे बाप, गर्दी बघा, तुम्हाला गर्दी दाखवते मी आता मध्ये.
तसेच राजकीय दबावाचा वापर त्यासाठी कृपया करू नका.
लाईन नसायची, डायरेक्ट मंदिरात जायचो आपण. जर तुम्ही अगोदरची व्हिडिओ असेल ना मी तुम्हाला दाखवेल. हे आता पहिल्यांदाच मे बी काही दिवसांनी काढतील. आज फक्त मंगळी त्याच्यामुळे हे लावलेले आहे, कारण की गर्दी होऊन जाते, लोक घुसत राहतात, त्याच्यामुळे लावलं त्यांनी. लाईन संपली, शेवटची लाईन. आता आपण डायरेक्ट मंदिरात घुसू. नाही रे बाबा, दोन लाईन आहे अजून. अबे लाईन खतम होईल का नाही? चलो काढला फोटो. किती किती लाईन, 1 2 3 4 5 6. तर कुठे येऊ इथं? तर पुढे चालू आहे आपण डायरेक्ट मंदिराच्या इथे.
हा विश्वास मनात.
जाऊ दाखव.
आपण पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी.
घेतलाय माथा टेका, पैसा नाही पण आपण ऐकणार आहे का? आणि मग ते व्हिडिओ काढू नका. तुम्ही असं जर मंदिरात आले ना, तुम्हाला बिंदास व्हिडिओ काढता येतो, पण गर्दी राहिले तेव्हा त्यांचं म्हणणं आता काढू नये. ठीक आहे, आपण पण चोरून काढलाय, पण काढलाय थोडासा व्हिडिओ. मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर आपण हा बघू शकतो, हा मंदिराच्या मागील परिसर आहे आणि तिथे लहान पोरांना मस्त फोटो वगैरे काढण्यासाठी छान सेटअप करण्यात आलेला आहे. आणि बघा, छान निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे. फोटो काढायचा का मागे <laughs> तुला? ते बघा, त्यांना तिकडे फोटो काढायचा नाही, इकडे फोटो काढताय. आमचा गोलू लागला बिचारा कामाला. गर्दी बघा किती भयान गर्दी आहे. तिथे प्रसाद भेटतो, प्रसाद घेतला नाही आम्ही अजून. इच्छापूर्ती महादेव मंदिर, काय काय गर्दी बाप्पा मंदिरात आज. आमच्या मम्मी तर तिकडे वाट बघताय. नाही लावले म्हणून इथे दिवे लावायला आले मी. <laughs> चांगले दिवे लागणार याच्या पुढे माझ्या आयुष्यात आहे ना.
इच्छापूर्तीला.
मग मी चांगल्या याच्याने बोलली, मजाक मध्ये बोलली असं की दिवे लागणार आहे माझ्या आता. बघा, मानता चालू आहे मस्त. बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर हवनकडे आलो, तिथे दिवा वगैरे लावला आणि आता आम्ही आलो तो महादेव मंदिरात. किती गर्दी आहे मंदिरात, कसं वाटलं दर्शन घेऊन? है ना? गर्दी इतकी शांत वाटतंय, इतकी गर्दी शांत वाटतंय तुम्हाला?
मनात शांतता राहिली तर शांतताच वाटणार आहे.
दर्शन घेतलं, निवांत बसलो आणि आता आम्ही चाललो तो प्रसाद घ्यायला.
मोदक भेटेल मला, शेवटचा बी भेटेल.
<laughs> पण उपास आहे ना, मोदक चालेल का? उपास नाही? चांगलं आहे, मजा आहे. काय का अय थांब ना, तू मोदकच काय खाशील? उपास आहे ना?
इथे जाऊन घेऊन घे. माया मावशीला टाकला का माया मावशी बरोबर त्यांना देतो.
पाणी बघा मस्त आता. पावसाचे दिवस आहे मस्तपैकी चालू, श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे ना मानता वगैरे फेडणं तर आहेच, गर्दी आहे, पण मस्त निसर्गाचं छान रूप पण बघायला भेटेल आपल्याला या काळात. त्यामुळे नक्की या धुळ्यातील या छान मंदिरामध्ये. बस. कसं वाटलं सगळ्यांना?
मस्त वाटलं ना.
गोलू
मस्तच.
आमचा गोलू हैदराबादवरून आला, हैदराबादवरून खास बाप्पांच्या दर्शनासाठी.
याला विचार छोट्या बाप्पाला आपल्या.
हा आमचा गोलू हैदराबादवरून आला, त्याला आम्ही उचलून घेऊन आलेलो आहे दर्शनासाठी. त्याला आवडत नाही कॅमेरामध्ये बघायला, म्हणून मी त्याचा नक्की व्हिडिओ घेते मुद्दामून. चलो बाय बाय.